पिंपरखेड येथे रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी शिवण्या शैलेश बोंबे वय पाच वर्ष या चिमुकलीचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात संतापाची लाट असून वन विभागाच्या गलथान कारभाराची शिकार शिवण्या झाल्याचा आरोप करीत संतप्त पिंपरखेड येथील ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळत तब्बल सहा तास बेल्हे जेजुरी राज्यमार्ग बंद ठेवत भर पावसात निषेध आंदोलन केले. यावेळी परिसरातील हजारो शेतकरी व शिवण्याच्या कुटुंबियासह शिवण्याची तीन महिन्याची लहान बहीण रस्त्यावर ठाण मांडून बसलेल्या पाहायला मिळाल्या. शेतकऱ्यांच्या मनात शासन आणि वन विभागाच्या विरोधातील रोष तीव्र प्रमाणात पाहायला मिळत होता. यातून शेतकरी अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार करताना पाहायला मिळाले. यावेळी ग्रामस्थांनी विविध मागण्याचे निवेदन तब्बल सहा तासांनी शिरूरचे तहसीलदार मान्य बाळासाहेब म्हस्के हे आल्याच्या नंतर देत लवकरात लवकर राज्य सरकार केंद्र शासनाकडे पाठपुरवठा करावा, अन्यथा पुढील मार्ग हा आमरण उपोषणाचा असेल असा इशारा देण्यात आला. यावेळी पिंपरखेड, जांबूत, वडनेर, चांडोह, सरदवाडी, लाखनगाव, काठापूर परिसरातील शेतकऱ्यांसह माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील, माजी आमदार पोपटराव गावडे, शिवसेना नेते सुरेशभाऊ भोर, जुन्नर बाजार समिती संचालिका प्रियंकाताई शेळके आदी मान्यवर उपस्थित होते.
देणार त्या जागेवर सापडून देणार आणि एक नाही तर दोन सापडली, तेवढे त्यांचं समाधान झालं. कालपासून एकही पुतळा नाही आला. हे सगळं.
Tiger Times साठी रवी लोखंडे, पिंपरखेड.